ते श्रीराम ज्ञान ते सांगावया हनुमान स्वामी, ऐकुनिया ज्ञान हनुमंता सावधान
नंदू, ते माईक थोडं महाग घ्या. आपल्या इथल्या इथं आवाज ऐकू येते महाराज, मध्ये घुमत आहे. काय होईल माझं हुकन महागामुळे होईल. आधीच मी दमलेलं माकड आहे. आणि त्याच्यात शिंदे महाराजाला म्हणलं होतं बसापती म्हणजे रूपाचं वर्ण नाही, मला काही जमणार नाही बापू, कुणाला तरी बसवा. आता मोठज्ञानी माझ्या म्हणून महाज्ञानी आलेली आहेत, आता त्यांचे नम्र झाले, झोपले, कुठं हुडकीत फिरू त्यांनी मी तरी. आता येईल तसं सांगतो, बघू जमलं तर त्या पर परमेश्वराची कृपा झाली तर होईल तेवढं वर्णन करतो. मी काय येडा बापडा माणूस आहे, मला काही येत नाही, लिहिताच येत नाही तर सांगाय काय येणार आहे, पण त्या देवाच्या रूपाचं वर्णन करायचे. ह्या ठिकाणी म्हणतात सीतामातेनं काय केलं म्हणतात नाथ महाराज, की त्या हनुमंताला रामचंद्र बाबूच्या असणारं रूपाचं ज्ञान, रूपाचं वर्णन, त्या ठिकाणी स्वरूपाचं वर्णन विचारल्या गेलं. आणि विचारल्याच्या नंतर हनुमंतानं ज्ञान विज्ञान ही गिळल्या गेलं आणि ज्ञान विज्ञान गिळून त्या असणाऱ्या भगवंताच्या स्वरूपाचं वर्णन सांगाय सुरुवात केली.
सीतेने पुसिली श्रीराम कथा तेची सांगावया स्वरूपता, उल्हास हनुमंताचे चित्ता यथार्थता सांगते.
स्वतः हनुमंताच्या चित्ता सांगत. बघा, ज्या असणाऱ्या रामचंद्र बाबूच्या स्वरूपाची स्थिती त्या सीतामातेनं विचारली, त्याच रामाच्या स्वरूपाची स्थिती, यथास्थिती वर्णन हनुमंतराय पुरेपूर असणार कुणाला सीतामातेला सांगण्यासाठी त्या ठिकाणी उभा राहिल्या गेले.
लक्ष्मणाचे निज लक्षण ठाण मान सगुण गुण समूळ सांगेल आपण सावधान अवधान.
दान अवधारा. बरं, रामाच्या एकल्या रूपाचं वर्णन सांगायचंय का? नाही. त्या लक्ष्मणाचं सुद्धा ठाण मान गुण.
गुण लक्षण गंभीर्य तो असणारा हनुमंतराया सीतामातेला वर्णन करू लागला, सांगू लागला. कशा पायी सांगू लागला? आपण सावध होऊन ऐकतात म्हणून, आपले कान पवित्र होते म्हणून तो असणारा सावध होऊन सांगू लागला. तुम्ही सुद्धा आता चहाला चहा प्या, कृपया कुणी झोपू नका. तुमचं भाग्य मोठं होतं, झोप आलेले उठला चहाच्या निमित्तानं आणि भगवंताच्या स्वरूपाचं वर्णन तुम्हाला ऐकायला मिळाले म्हणजे तुम्ही सुद्धा भाग्यवान आहोत. आणि त्याच्यातून मी तर लय भाग्यवान. कसा स्वरूपाचं वर्णन करायला मिळालं की हो एका अंगठ्या भादराला त्या भगवंताची लीला आहे, त्याची लीला झाल्याच्या नंतर मुका वेद बोलतो आणि पांगळा पर्वत चढतो पर्वत, पण त्याची कृपा व्हावी लागली. हा मग त्याची कृपा झाल्यामुळं का ही सुद्धा मुका सांगते येड वाकडे येत नाही बरं का महाराज. तुमच्या सगळ्या संताची कृपा आहे म्हणून येड वाकडं सांगते, मला काही जास्ती येत नाही. आता या ठिकाणी हनुमंतराय ज्ञानी होता, ज्ञान विज्ञान त्यानं पदवी त्या ठिकाणी धारण केलेली होती आणि ती असणारी गिळली होती, म्हणून तो हनुमंतराया त्या दोघांच्याही भावाभावाच्या ठाण मान गुण लक्षण गांभीर्य हे असणारा सीतामातेला सांगू लागला.
सादर श्रवणार्थी स्वयसिता तेने आल्हाद हनुमंता.
हनुमंता
सावधान मिळाल्या श्रोता व देवक्ता आल्हादे.
बघा, ही कथा सांगायला कोण होत? हनुमंतराया सांगत होते, हनुमंतराया. आणि ते ऐकणारे कोण असणारी होते? सीतामाता होते. ऐकणारी सीतामाता सावध होती, सावध. आणि ज्या वेळेस श्रोता सावध होऊन ऐकतो ना त्यावेळेस आल्हाद आल्हाद कुणाच्या वक्त्याच्या चित्ताला निर्माण होतो. आता श्रोत्याच जर झोपले तर सांगणाऱ्याला आनंद वाटेल का? वाटणार नाही. मग तो श्रोता सावध होता, सीतामाता रूपी श्रोता सावध होता, म्हणून हनुमंतरायाला त्या रामाच्या गुणाचं रूपाचं वर्णन करण्यासाठी आनंद निर्माण झालेला होता. उगाच आनंद निर्माण होत नाही. श्रोता लागला झोपायला आणि वक्ता लागला बरगडायला, असं होत असते. म्हणून श्रोता सुद्धा सावध राहावा. सीतामाता सावध होती, हनुमंताला आनंद निर्माण झालेला होता.
श्रीराम रूपाची स्वरूप रूपे जिंकला कंदर्प परितरूपेची अरूप चित्तरूप श्रीराम
आता सीतामातेने काय विचारलं होतं? त्या रामाच्या स्वरूपाचं असणारी विचारणा केली होती. तर तो राम कसा आहे, त्या रामाचं स्वरूप कसं आहे, त्या रामाच्या स्वरूपाला सुद्धा असणारा तो सूर्य म्हणजे कंदर्प. कंदर्प त्या रामाच्या स्वरूपाच्या पुढं फिका पडतो, फिका. तो राम कसा आहे? अरूप आहे, कुठल्याच रूपात असणारा बसत नाही. अनंत रूपे अनंत वेशे देखील म्या त्याची, बाप रखुमादेवी वरू खून बांधली कैसी. असा असणारा तो भगवंत आहे. त्या असणाऱ्या सूर्याच्या तेजाच्या प्रकाशाच्या पुढं माझ्या रामाचा रूप रूप प्रकाशित आहे. असा असणारा हनुमंतराया कुणाला त्या सीतामातेला बोलू लागला.
राम राजीवलोचन.
हा.